नमस्कार, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे वजन वाढीचे मूळ कारण कॅलरीज नव्हे. आपल्याला लहानपणापासून एकच गोष्ट सांगितली जाते, जास्त खाल्लं म्हणून वजन वाढलं. म्हणजे वजन वाढीचं कारण फक्त calories in, calories out, calorie in, calorie out या गणितात शोधलं जातं. मात्र फंक्शनल मेडिसिनच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर चित्र खूप वेगळं आहे. वजन वाढीचं मूळ कारण अनेकदा केवळ फक्त कॅलरीज नव्हे, तर आपल्या हार्मोन्समधील बिघाड पण असतो. संप्रेरक म्हणजे हार्मोन, शरीराचा मास्टर कंट्रोल. संप्रेरक म्हणजे हार्मोन म्हणजे आपल्या शरीरातील केमिकल मेसेंजर. ते आपल्याला भूक, तृप्ती, चयापचय क्रिया, फॅट स्टोरेज, ऊर्जेचा वापर इत्यादी सगळं नियंत्रित करतात. कॅलरी किती खाल्ल्या यापेक्षा त्या कॅलरीच्या शरीरात काय होतं हे हार्मोन्स ठरवतात. वजन वाढवणारे महत्त्वाचे हार्मोन्स. इन्सुलिन. रक्तातील साखर नियंत्रित करताना इन्सुलिन जास्त प्रमाणात स्त्रवायला लागलं की ते फॅट स्टोअर करतं. दर 2 तासांनी खाणं, अतिरिक्त धान्य खाणं, प्रोसेस्ड कार्ब, साखर, गोड पेय इत्यादी हे इन्सुलिन सतत वाढवत राहतात, ज्यामुळे फॅट बर्निंग थांबतं आणि फॅट स्टोरेज होऊ लागतं. रक्तात इन्सुलिन किती आहे हे पाहण्यासाठी फास्टिंग इन्सुलिन ही चाचणी करणं आवश्यक आहे. त्याची लेवल ही 2 ते 5 इतकी असावी. कॉर्टिसोल हार्मोन हा एक स्ट्रेस हार्मोन आहे. सततचा ताण, झोपेची कमतरता, कॅफीनचे अतिसेवन हे कॉर्टिसोल वाढवतात. जास्त कॉर्टिसोलमुळे पोटाभोवती चरबी साठते. लेप्टिन हे हार्मोन मेंदूला आता पोट भरलं असा सिग्नल देते. पण जंक फूड व जास्त साखरेमुळे लेप्टिन रेजिस्टंट होतो. म्हणजे लेप्टिन पोट भरल्याचा सिग्नल देत नाही आणि आपण खात राहतो आणि मेंदूला तृप्तीचा सिग्नल मिळत नाही. थायरॉइड हार्मोन हे शरीराची सर्व चयापचय क्रिया म्हणजे मेटाबॉलिझम चालवतात. थायरॉइड कमी कार्यक्षम झालं तर शरीर कमी कॅलरी जाळतं आणि चयापचय क्रिया मंदावते, ज्यामुळे वजन वाढतं. यो यो डायटिंग किंवा सिस्को म्हणजे कॅलरी इन कॅलरी आउट ही एक फेल थेरपी आहे.
आपलं शरीर हे मॅथ्सवर नाही तर बायोलॉजीवर चालतं. म्हणून कमी खाणं म्हणजे कॅलरी कटिंग, मोजून मापून खाणं हे सस्टेनेबल नाही. सुरुवातीला हे वजन कमी करेलही, पण हार्मोनचं असंतुलन दुर्लक्षित राहिलं तर वजन परत वाढते. शिवाय कॅलरी खूपच कमी केल्या तर शरीर सर्व्हायव्हल मोडमध्ये जातं आणि मेटाबॉलिझम आणखी मंदावतं. त्यामुळे तुम्ही खाताय त्या पदार्थाला इन्सुलिन रिस्पॉन्स कसा आहे त्यावरून वजन वाढले की नाही हे ठरतं. ते कार्बोहायड्रेट असतील तर इन्सुलिन स्पाईक होईल, पण तेच अंडी, प्रथिने असतील तर तो स्पाईक कमी होईल, जेणेकरून शरीरात चरबी साठणार नाही. फंक्शनल मेडिसिनचा दृष्टिकोन. फंक्शनल मेडिसिनमध्ये आम्ही कॅलरीज नाही तर याचं कारण शोधा असा दृष्टिकोन ठेवतो. Blood sugar balance, low glycemic, फायबरयुक्त, protein व हेल्दी फॅट असलेला आहार, कार्ब्स अत्यंत कमी. स्ट्रेस मॅनेजमेंट, मेडिटेशन, योगासने, श्वसनतंत्र, निसर्गात वेळ घालवणे. झोप सुधारणा, 7 ते 8 दर्जेदार झोप. इन्सुलिन व हार्मोनच्या चाचण्या, जसे की fasting insulin, HOMA IR, cortisol profile, thyroid panel. Anti inflammatory diet म्हणजे अतिरिक्त धान्य, प्रोसेस्ड फूड, रिफाईंड तेल, साखर टाळणे. निष्कर्ष काय तर वजन वाढीच्या मागे हार्मोन्स, जीवनशैली, झोप, ताण, सूज, इन्फ्लेमेशन इत्यादी घटक मुख्य भूमिका बजावतात. फक्त कॅलरी मोजून वजन कमी करण्याची जुनी पद्धत सोडून हार्मोन संतुलनावर लक्ष केंद्रित केल्यास कायमस्वरूपी परिणाम मिळतात व तो फॅट लॉस दीर्घकाळ राहतो. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.